गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुर
या फंक्शनाचे मानकरी आहात. प्रथम मी तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो. स्वागत, स्वागत, स्वागत. तर मित्रांनो, आज आपला जो हा चिरंजीव हेमिश बाळ आहे, त्यांच्यामध्ये साडेतीन वर्षानंतर मुंडन केलं जातं. आपल्याकडे कसं गुढीपाडव्याला बारसं केलं जातं, तसं त्यांच्यामध्ये साडेतीन वर्षांनी बारसं केलं जातं, मुंडन केलं जातं. तर परवाला त्यांचा मोठा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमानिमित्त आजचा हा आपला स्वर्गीय सोहळा शैक्षणिक साहित्य वाटपाचा ह्या ठिकाणी संपन्न होत आहे. तर ह्या ठिकाणी आप-, आपले ह्या कार्यक्रमाचे आत्मा म्हणावं लागेल चंद्रकांत भाई त्यांचे सहकारी ह्या ठिकाणी आलेले आहेत. परत एकदा तीन टाळ्या वाजून जोरात त्यांचं स्वागत करायचं आहे. आजच्या या आजच्या या मंगलमय सोहळ्याची आपण सुरुवात वृक्षारोपणाने करणार आहोत. तर मी चंद्रकांत भाईंना विनंती करतो की कृपया आपण, आपण हे हेमिश बाळाच्या नावाने हे झाड आज लावत आहोत आणि ते आपण जगवणार सुद्धा आहोत. जसं हा बाळ वाढेल तर तसं आपण रोपटं पण वाढेल. तर मी चंद्रकांत भाईंना विनंती करतो की कृपया आपण वृक्षारोपण करावं.
पुरता अटल भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
चांदीचा भोरा तुला खेळायला देते, चांदीचा भोरा तुला खेळायला देते, खेळायला देते, पाणी घेऊन ये.
मगाशी सांगितलं, आपल्या बाळाचा जो कार्यक्रम आहे मुंडनाचा अतिशय सुंदररित्या सादर केला असता, परंतु एक सामाजिक बांधील म्हणून ती एक एक शेर आहे पहा. यहाँ किसे अपना बनाए कोई काबिल नहीं मिलता, यहाँ किसे अपना बनाए कोई काबिल नहीं मिलता, यहाँ पत्थर तो बहुत मिलते हैं लेकिन कोई दिल नहीं मिलता. असं म्हणतात की सगळी दगडाच्या हृदयाची माणसं आहेत, पण मित्रांनो अशी हळव्या काळजाची सुद्धा माणसं या जगामध्ये आहेत आणि त्यांनीच आज आपल्याला ह्या वस्तू दिलेल्या आहेत. तर त्यांचं एक उत्तर आहे म्हणून मी ही कविता सादर करीत आहे. लेकरांच्या या वारीत कावण्याच्या पंढरीत, लेकरांच्या या वारीत कावण्याच्या पंढरीत, माझा गिंद्रा परिवार आला आनंद वाटीत, माझा गिंद्रा परिवार आला आनंद वाटीत. बाळ हे मी चाहतानी आज होतंय पुणे दान, सारा गिंद्रा परिवार दानशूरानी महान. मित्रांनो, हा एवढा मोठा कार्यक्रम पेलण्याचं शिवधनुष्य आदरणीय चंद्रकांत भाई करतात, तर त्यांच्यासाठी एक ओळी झालीच पाहिजे. एक शेवटची त्यांच्यासाठी ओळ आहे. बाळ हे मी चाहतानी आज होतंय पुण्यदान, सारा गिंद्रा परिवार दानशूरानी महान, आला विठ्ठल होऊन आमचा लाडका चंद्रकांत, आमचा आला विठ्ठल होऊन आमचा लाडका चंद्रकांत, माझा गिंद्रा परिवार आला आनंद वाटीत, माझा गिंद्रा परिवार आला आनंद वाटीत.
सोने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. तुझ्यामुळं माय बापा उघडल डोळा, विरुनिया गेलं भाव मनातल भोळा. रूप तुझं डोळ्यामंदी साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुराला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विभा.